आजवर मराठा समाजामधले आमचे अनेक माणसं खूप आनंदित आहेत की त्यांना अपेक्षित ते आरक्षण मिळालं त्याच्या व्यतिरिक्त दाखले मिळाले कुंडी दाखले मिळाले त्याच्यामुळे दुहेरी लाभ झालेला आहे खरं तर आनंद व्यक्त केला पाहिजे दुसरं कुठे हे राहिलेलं असेल तर ऑब्जेक्शन आलेले ऑब्जेक्शन ओव्हरू स्वा करायला लागतात वाचून जर बघायला लागतात एवढे आल्यानंतर एवढी त्यांनी मुदत झाली ह्याच्यामध्ये पलीकडे काहीच नाही आहे सगळे झालेलं आहे दाखले मिळायला सुरुवात झालेले आहे आता त्यांनी आपल्या का तब्येतीची काळजी घ्यावी त्यांच्या नेतृत्वाची खूप गरज ही मराठा समाजाला आहे आणि ते चांगलं काम त्यांच्या हातून घडू असं मी शिंदे